महिलांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राज्याच्या अध्यक्ष आदरणीय मान्य मान्य नामदार सौ रुपालीताई चाकणकर या आपलं मग मनोगत व्यक्त करतील अशी मी ताईंना विनंती करतो.
नमस्कार. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय, छत्रपती राजर्षी शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता जिजाऊ मासाहेब, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांना विनम्र अभिवादन करते. आदरणीय दादांच्या उपस्थितीमध्ये आणि राज्याचे प्रांताध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाने सुरू असलेली जनसन्मान यात्रा आज आपल्या चांदवडमध्ये आलेली आहे. या जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं दिंडोरीपासून सुरुवात करत पहिल्या दिवसापासून या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असताना एका गोष्टीचा मनाला कौतुक वाटला, अभिमान वाटला की महायुती सरकारने आणि राज्याचा दहाव्यांदा अर्थसंकल्प मांडत असताना आदरणीय दादांनी माझ्या महिला भगिनींसाठी ज्या काही योजना आणल्या त्या योजना खरंच महिलांसाठी कल्याणकारी आहेत, त्या महिलांना पटलेल्या आहेत आणि म्हणून महिला त्याचं जोरदार स्वागत करतात. या जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं रस्त्याच्या दुतर्फा असते, ठिकठिकाणी असते, मोठ्या प्रमाणात महिला भगिनी आणि माझे बांधव त्या ठिकाणी उपस्थित राहून दादांचं स्वागत करतात. त्याबद्दल खरं तर नाशिककरांचे मी मनापासून आभार व्यक्त करेल की आपण अतिशय उत्स्फूर्त पद्धतीने या जनसन्मान यात्रेचं स्वागत केलंय आणि त्याला प्रतिसाद दिलाय. आज आमच्या समवेत या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय मंत्री महोदय अनिलजी भाईदास पाटील, त्याचबरोबर रवींद्र नाना पगार, माझ्या महिला अध्यक्ष आमचे प्रशांतदादा कदम, व्यासपीठावर सर्व सन्माननीय अध्यक्ष, या ठिकाणी उपस्थित असलेल्या महिला भगिनी आणि माझे बांधव, या जनसन्मान यात्रेमध्ये आदरणीय दादांनी आपल्या महिला भगिनींना दिलेली माझी लाडकी बहीण योजना, त्याचबरोबर आमच्या महिला व बालविकास मंत्री आदरणीय आदितीताई तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेली लेक लाडकी योजना, अन्नपूर्णा योजना, पिंक रिक्षा योजना, महिला बचत गटांचा जाळं हे महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे. खरं तर माझ्याही राजकारणाची सुरुवात ही बचत गटाच्या माध्यमातून सुरू झाली. त्याच्यामुळं पंधरा महिलांनी वीस महिलांनी एकत्रित येणं आणि सरकारने त्यांना अनुदान दिल्यानंतर ते एकत्रितरित्या अतिशय चांगल्या पद्धतीचा व्यवसाय उभा करून खऱ्या अर्थाने सन्मान यात्रा ही पहिली यात्रा अशी आहे की आम्ही तुमच्यासाठी ह्या योजना आणलेल्या आहेत आणि त्या राबवल्या जातात हे सांगण्यासाठी पहिल्यांदा जातो. या जनसन्मान यात्रेमध्ये खऱ्या अर्थानं आदिमाया आदिशक्तीचा जागर होतोय असं मला पहिल्या दिवसापासून वाटतंय. आणि योगायोगाने आज या चांदवडच्या पवित्र भूमीत साडेतीन खंडपीठापैकी अर्धपीठ असलेल्या राजराजेश्वरी स्वयंभू रेणुका माता देवीचं दर्शन करून आपल्यामध्ये आम्ही आलोय. या लाडकी बहीण योजनेच्या निमित्तानं माझ्या महिला भगिनी ह्या सक्षम होतील, सबल होतील, स्वतःच्या पायावरती उभ्या राहतील आणि खऱ्या अर्थानं त्यांना आत्मबळ, आत्मविश्वास देण्याचं काम या योजनांच्या माध्यमातून होतंय. पूर्वी आम्ही कायम म्हणायचो की जन्मापासून मृत्यूपर्यंत आमच्या महिला भगिनींचा जगण्याचा संघर्ष उभा राहतो. आयोगाचे अध्यक्ष झाल्यानंतर या संकल्पनेमध्ये बदल करत मी सांगितलं की गर्भापासून जन मृत्यूपर्यंत आमचा संघर्ष असतो, कारण की मुलगी जन्माला घालायची की नाही इथपासूनचे अनेक प्रश्न असतात. गर्भामध्ये जन्माला पूर्वी कळी खुटली जाते, पण आता असं होणार नाही, कारण की या सगळ्या योजनांमध्ये मुलगी जन्माला आली की तिच्या नावावरती लेक लाडकी योजनेच्या माध्यमातून पाच हजार रुपयाची रोख रक्कम ही सेव्ह केली जाते. त्यानंतर ती पहिलीत गेल्यानंतर सात हजार रुपये, सातवीत गेल्यानंतर आठ हजार रुपये आणि ती अठरा वर्षाची पूर्ण झाली की पंच्याहत्तर हजार रुपये रोख रक्कम, अशी तिला एक लाख एक हजार रुपयाची रक्कम या लेक लाडकी योजनेच्या माध्यमातून मिळते. म्हणजे जन्मापासून ती अठरा वर्षाची होईपर्यंत लेक लाडकी योजना, अठरा ते एकवीस वर्षापर्यंत तिला मोफत शिक्षण ते देखील या सरकारने दिले. तुम्ही उच्च शिक्षण मोफत घेऊ शकता. डॉक्टर व्हायचंय, इंजिनियर व्हायचंय, आई वडिलांचे अनेक स्वप्न असतात, ही स्वप्न पूर्ण करण्याची ताकद या महायुती सरकारने तुम्हाला दिलेली आहे. आणि आपल्या या लेकरांना वाढवत असताना तुमची ती स्वप्न खऱ्या अर्थानं पूर्ण करण्याची आर्थिक ताकद सुद्धा सरकारने तुम्हाला. आता एकवीस वर्षाचे झाल्यानंतर एकवीस ते पासष्ट वर्षापर्यंत तुम्हाला लाडकी बहीण योजना आहे.
या एकवीस ते पासष्ट पर्यंतच्या प्रवासामध्ये दर महिना दीड हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. नवऱ्याने दिलेल्या शंभर रुपयापेक्षा स्वतःचे दहा रुपये सुद्धा लाख मोलाचे असतात आणि म्हणून या सरकारने तुमच्या खात्यामध्ये दिलेले दीड हजार रुपये हे तुमच्या स्वतःचे आहेत आणि म्हणून माझ्या महिला भगिनी आता लखपती दिदी होणार आहे. कारण आमच्या महिला भगिनींचं सगळं महिन्याचं आर्थिक बजेट हे किचनशी संबंधित असतं. महागाई वाढली, कमी झाली की आमचं आर्थिक बजेट कोलमडतं. मग ते साडीच्या घड्यांमध्ये ठेवलेले पैसे असतात, ते बाहेर काढावे लागतात आणि म्हणून आम्हाला टेन्शन येतं. पण या सरकारने अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून आम्हाला तीन मोफत सिलेंडरचे पैसे आमच्या खात्यात दिलेत आणि इतकी आर्थिक मदत आम्हाला केलेली आहे. त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं आमच्या महिला भगिनींना हे स्वावलंबन आणि सबलीकरण मिळते. पासष्ट वर्षाच्या पुढच्या योजनेमध्ये वयोश्री योजना आहे, ज्या योजनेमध्ये दरमहा तीन हजार रुपये, मग तुमच्या ज्येष्ठ नागरिकत्वासाठी असलेलं काही शारीरिक अडचणी असतील, व्याधी असतील, त्याच्यावरती उपचार करण्यासाठी असेल तर दर महिना तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. आणि त्याचबरोबर या आयुष्याची सायंकाळ जेव्हा होते त्यावेळेस तीर्थयात्रा कराव्यात म्हणून मोफत तीर्थयात्रा सुद्धा सरकारने दिलेत. म्हणजे जन्मापासून आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत सरकारने तुमचं नियोजन करत असताना खऱ्या अर्थानं तुम्हाला आर्थिक सबल आणि सक्षम केलंय, याचं मला मनापासून कौतुक वाटतं. आदरणीय दादा या दौऱ्यामध्ये आठ तारखेपासून फिरत होते. नऊ तारखेला नागपंचमी होती. विशेष म्हणजे नागपंचमीचा सण असून सुद्धा आम्ही निफाडला होतो. इतक्या मोठ्या सणाच्या निमित्तानं महिला येतील का नाही असा मनामध्ये प्रश्न असताना महिलांची संख्या सगळीकडे जास्त होती. साहेब, नागपंचमीच्या सणाच्या निमित्तानं आदल्या दिवशी भावाच्या नावाने महिला भगिनी उपवास करतात. वटपौर्णिमेच्या दिवशी नवऱ्याच्या नावाने उपवास करतात, म्हणजे नवऱ्यासाठी उपवास करतात. आम्ही आयुष्यभर एक उपवास नवऱ्यासाठी, एक उपवास भावासाठी, अजून एखादा उपवास मुलासाठी असं करतो. पण अनिल दादा, आमच्यासाठी कधी कोणी उपवास करत नाही, आमच्या महिला भगिनींची कधी कोणी काळजी घेत नाही. आजपर्यंत ही काळजी कोणीही घेतली नाही, पण पहिल्यांदाच आदरणीय दादा महाराष्ट्रातल्या महिला भगिनींचे भाऊराया म्हणून आमच्या पाठीशी उभे राहिले आणि खऱ्या अर्थानं आमच्या महिला भगिनींना ताकद दिली आहे. उपवास जरी करता आला नाही तरी आयुष्यभराचं नियोजन, स्वतःच्या पायावरती उभं राहण्याची एक ताकद, आत्मविश्वास या योजनेने आम्हाला दिलाय. विरोधक टीका करत राहतील, शेवटी जितकी टीका आणि विरोध जोरदार होईल तितका आमचा आत्मविश्वास दुणावत जाणार आहे. कारण विरोध हा चांगल्या गोष्टींनाच होतो, चांगल्या रस्त्यालाच होतो. त्याच्यामुळे ह्या योजना अतिशय उत्तम आहे हे आता आम्हाला दिवसेंदिवस विरोधकांच्या विरोधावरून समजतंय. शेवटी क्रांतिज्योती सावित्रीमाई फुलेंनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यातल्या भिडेवाड्यामध्ये मुलींची पहिली शाळा सुरू केली. फातिमा बी शेख यांना बरोबर घेऊन महिलांच्या, मुलींच्या आयुष्यातल्या अज्ञानाने अंधारलेल्या वाटा प्रकाशाच्या ज्ञानाने उजळून टाकाव्या म्हणून या माऊलीने एक पाऊल पुढे टाकलं. त्या काळी मुलींना शिक्षण मिळू नये, तिला लिहिता वाचता येऊ नये, ती आहे तशीच अंधारलेल्या कोठाड्यांमध्ये राहावी म्हणून त्यावेळची सुद्धा एक विकृत मनोवृत्ती त्यावेळेस सावित्रीमाईंना त्रास देत होती. आत्ता सुद्धा विरोधकांच्या रूपाने मला तीच विकृती दिसते की आमच्या महिला भगिनी सबल होतात, सक्षम होतात, स्वतःच्या पायावर उभे राहतात, पण तरी सुद्धा ते जर विरोध करत असेल तर दीडशे पावणे दोनशे वर्ष जरी झाले असेल तर त्याच विकृतीची माणसं या विरोधकांमध्ये पाहायला मिळतात. अगदी उच्च न्यायालयापर्यंत गेले, उच्च न्यायालयामध्ये याचिका दिली, पण सुदैवाने उच्च न्यायालयकांनीच विरोधकांना फटकारले आणि सांगितलंय ही योजना आहे ती कल्याणकारी आहे, लाभदायी आहे, त्याच्यामुळे ही योजना बंद करता येणार नाही. आणि मला वाटतंय विरोधकांनी यातून धडा घ्यावा. सातत्याने टीका करणं, विरोध करणं, हे विरोधक महिला सबलीकरणाच्या विरोधात आहेत, महिला सक्षमीकरणाच्या विरोधात आहेत आणि म्हणून अशा पद्धतीने एन केन प्रकारे विरोध करायचा आणि महिलांना कोणत्याच योजना मिळू द्यायच्या नाही हा त्यांचा एक निर्धार आहे आणि तो निर्धार आपल्या सगळ्यांना हाणून पाडायचा आहे. आपण सगळ्यांनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले असतील, येत्या सतरा तारखेला म्हणजे रक्षाबंधनच्या दोन दिवस अगोदर तुमच्या सगळ्यांच्या खात्यामध्ये जुलै आणि ऑगस्टचे असे दीड दीड हजाराचे तीन हजार रुपये जमा होणार आहे आणि ही या रक्षाबंधनची या तिन्ही भाऊरायांकडून महायुती सरकारकडून आपले रक्षाबंधन निमित्ताची ही भेट आपल्या महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना मिळणार आहे. विरोधक टीका करतात, मी काल देखील सांगितलं, आजही परत बोलते की टीका कोणत्या गोष्टीची असावी, कशी असावी. दोन दिवसापूर्वी विश्व आदिवासी दिवस झाला, त्या विश्व आदिवासी दिवसाच्या निमित्तानं रोहित पवारांनी एक ट्विट केलं आणि सांगितलं की आदिवासी दिवसाच्या दिनानिमित्त मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यामध्ये एका आदिवासी बांधवाचं घर पाडलं गेलं. मला आश्चर्य वाटलं, मी स्वतःहून त्या कुटुंब प्रमुखाला, शंकर पवार म्हणून त्यांचं नाव आहे, मी त्यांना स्वतः फोन केला आणि खरी माहिती विचारली की तुमचं घर खरंच पाडलंय का आणि सरकारने पाडलंय का? त्यांनी सांगितलं, ताई अजिबात नाही, दोन हजार तेवीस मध्ये आम्हाला घरकुल आवास योजना मंजूर झाली होती, आम्ही स्वतः आमचं घर पाडलेलं आहे कारण की आम्हाला आवास योजनेमध्ये घर मिळालेलं आहे, आमचं घर कोणीही पाडलेलं नाही. म्हणजे रोहित पवारांना मान्य आहे, त्यांच्या पक्षामध्ये त्यांना कोणी विचारत नाही, शिवस्वराज्य यात्रेमध्ये त्यांना कोणी सहभागी करून घेतलं नाही, पक्षामध्ये महत्वाची जबाबदारी नाही, त्याच्यामुळे आलेलं प्रचंड नैराश्य, प्रचंड आक्रस्ताळेपणा, ढासळलेली मानसिकता आणि यामुळे अशा पद्धतीने ट्विट करणं, समाजामध्ये खोटे नॅरेटिव्ह सेट करणं आणि समाजामध्ये दुफळी निर्माण करण्याचं काम रोहित पवार करत असतील. पण अशा पद्धतीने तुमच्या पक्षातल्या रागाच्या पोटी गरिबाची चेष्टा रोहित पवारांनी करू नये. कालपासून दोन ठिकाणावरून ऑनलाईन पद्धतीने आदिवासी बांधवांनी गुन्हा नोंद केलेला आहे. या निमित्तानं मला राज्याच्या गृहमंत्र्यांना देखील सांगायचंय, समाजामध्ये असे तेढ निर्माण करणारी विकृती दिवसेंदिवस जर वाढत असतील तर त्यांच्यावरती कायद्याच्या चौकटीतून गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. अशा पद्धतीने विकृतीला कुठेतरी आळा घातला पाहिजे. त्यांच्या पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्ष त्या या योजनेवर टीका करतात. खरं तर आमच्याकडे सीडी आहे, सीडी आहे म्हणून पक्षात प्रवेश केलेली तुतारी गटातली ही लोक, सीडी तर दीड दोन वर्षात कधी बाहेर आली नाही, कुठली होती काही ती समजली नाही. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुतारीचा पक्ष असून भाजपचा प्र-, प्रचार करणारे ही लोक, वडील तुतारीचे विधान परिषदेचे सदस्य असून भाजपमध्ये जाणार म्हणून सांगणारे, म्हणजे घरात तीनच सदस्य, पण तीन सदस्यांचा स्वतःचाही कुठे पायपोस एकमेकांना नाही. ज्यांचा ताळमेळ स्वतःचे स्वतःला लागत नाही त्यांनी राज्याचं नेतृत्व करणारे आणि राष्ट्रीय अध्यक्ष असणारे आदरणीय दादा आणि महायुती सरकारवर टीका करू नये हे मला त्यांना ठामपणे सांगायचंय. समाजामध्ये विकृत मनोवृत्तीची लोक असतात, पण ही विकृती अशा समोर अशा पद्धतीने आपल्या समोर येताना मला दिसते. आणि म्हणून या लाडकी बहीण योजनेच्या निमित्तानं मला तुम्हाला सांगायचंय, आजपर्यंत अशी कधी योजना आली नव्हती, आपल्यापर्यंत पोहोचली नव्हती. थेट तुमच्या खात्यामध्ये तुमच्या हक्काचे पैसे जमा होतात, ते तुमच्या सबलीकरण, सक्षमीकरणासाठी आणि उज्ज्वल भवितव्यासाठी आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण सगळे जर निर्धार करू, विरोधकांनी किती टीका करू दे, ही योजना आमच्यापर्यंत पोहोचू नये म्हणून किती प्रयत्न करू दे, तरी आपण सगळेजण या महायुती सरकारच्या पाठीमागे ठामपणे उभं राहू. हा चांदवडकरांचा रेणुका मातेच्या पवित्र भूमीतला निर्धार घेऊन आम्ही महाराष्ट्रामध्ये जाऊ आणि हा संदेश देऊ, एवढंच या निमित्तानं सांगते. तू चलना भी सीख, तू दौड़ना भी सीख, तू चलना भी सीख, तू दौड़ना भी सीख, एक दिन तू उड़ना भी सीखेगी, उड़ान ले आसमां में ऐसी, जहां से तुझे सारी दुनिया देखेगी. खऱ्या अर्थानं महायुती सरकारचा हा निर्धार आहे की माझ्या या माऊलींनी, महिला भगिनींनी या आकाशामध्ये उंच भरारी घ्यावी, ती सबलीकरणाची, सुरक्षतेची असावी आणि त्याच्यासाठी महायुती सरकार तुमच्याबरोबर ठामपणे उभे आहे, हा विश्वास या निमित्ताने देते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.